मराठी उखाणे आणि बरंच काही या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत न वरून मुलींची आकर्षक 70हून अधिक नावे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर एक लाईक अवश्य करा आणि तुमच्या जर ह्या व्हिडिओमध्ये नाव आले असेल तरीही एक लाईक अवश्य करा. न अक्षरावरून पहिले नाव आहे नित्या. नित्या नावाचा अर्थ आहे शाश्वत. निमिषा. निमिषा नावाचा अर्थ आहे क्षणभराची. निरती. निरती नावाचा अर्थ आहे प्रेम आणि आवड. निहारिका. निहारिका नावाचा अर्थ आहे दव. निर्मयी. निर्मयी नावाचा अर्थ आहे निर्दोष. नीलाक्षी. नीलाक्षी नावाचा अर्थ आहे निळे डोळे असलेली. नीती. नीती नावाचा अर्थ आहे सत्य. निवा. निवा नावाचा अर्थ आहे सूर्य. निवेदिता. निवेदिता नावाचा अर्थ आहे निवेदन करणारी. निभा. निभा नावाचा अर्थ आहे उजेड. निधी. निधी नावाचा अर्थ आहे संचय आणि खजिना. नताशा. नताशा नावाचा अर्थ आहे ख्रिसमस दिवशी जन्मलेली. निराली. निराली नावाचा अर्थ आहे भिन्न. नीरजा. नीरजा नावाचा अर्थ आहे कमळ. नियती. नियती नावाचा अर्थ आहे नशीब आणि धर्मकृत्य. नम्रता. नम्रता नावाचा अर्थ आहे विनयशील. नैना. नैना नावाचा अर्थ आहे सुंदर डोळ्यांची. निखिला. निखिला नावाचा अर्थ आहे पूर्ण. नवनीता. नवनीता नावाचा अर्थ आहे ताजे लोणी आणि मऊ. नारायणी. नारायणी नावाचा अर्थ आहे दुर्गा. नयनतारा. नयनतारा नावाचा अर्थ आहे ताऱ्यांसारखे डोळे असलेली. नरगिस. नरगिस नावाचा अर्थ आहे पिवळ्या रंगाचे फूल. नर्मदा. नर्मदा नावाचा अर्थ आहे आनंद देणारी. नलिनाक्षी. नलिनाक्षी नावाचा अर्थ आहे कमळासारखे डोळे असलेली. नित्यप्रिया. नित्यप्रिया नावाचा अर्थ आहे नेहमी आनंदी असणारी. निर्जला. निर्जला नावाचा अर्थ आहे पाणी न घेता केलेला उपवास. निरुपमा. निरुपमा नावाचा अर्थ आहे उपमा नसलेली. नीलांबरी. नीलांबरी नावाचा अर्थ आहे निळे आकाश. निशिका. निशिका नावाचा अर्थ आहे रात्र. निश्चला. निश्चला नावाचा अर्थ आहे न हलणारे. निशिगंधा. निशिगंधा नावाचा अर्थ आहे रात्री फुलणारे फूल. नंदिता. नंदिता नावाचा अर्थ आहे आनंद देणारी. निमा. निमा नावाचा अर्थ आहे धागा. नाव्यश्री. नाव्यश्री नावाचा अर्थ आहे तरुण. नलिनी. नलिनी नावाचा अर्थ आहे कमळवेल. नवमी. नवमी नावाचा अर्थ आहे नवीन.
नाजुका. नाजुका नावाचा अर्थ आहे सुकुमार. नवला. नवला नावाचा अर्थ आहे सौंदर्य. निकुंजा. निकुंजा नावाचा अर्थ आहे लता आणि मंडप. नूतन. नूतन नावाचा अर्थ आहे नवीन आणि ताजे. नीता. नीता नावाचा अर्थ आहे उत्तम चालीरीतीची. नीतू. नीतू नावाचा अर्थ आहे सुंदर. निपुणा. निपुणा नावाचा अर्थ आहे तरबेज. निर्मला. निर्मला नावाचा अर्थ आहे स्वच्छ आणि शुद्ध. निरंजना. निरंजना नावाचा अर्थ आहे आरती आणि चंद्राची रात्र. नीलकमल. नीलकमल नावाचा अर्थ आहे निळे कमळ. नीरा. नीरा नावाचा अर्थ आहे जल. नीलम. नीलम नावाचा अर्थ आहे निळे रत्न. निशी. निशी नावाचा अर्थ आहे ताकदवर. निवी. निवी नावाचा अर्थ आहे नवे. नृती. नृती नावाचा अर्थ आहे अप्सरा. निसा. निसा नावाचा अर्थ आहे रात्र. नंदा. नंदा नावाचा अर्थ आहे आनंद देणारे. निमी. निमी नावाचा अर्थ आहे क्षणार्ध. निलिमा. निलिमा नावाचा अर्थ आहे निळेपणा. नेहल. नेहल नावाचा अर्थ आहे नवीन. निशा. निशा नावाचा अर्थ आहे रात्र. नताली. नताली नावाचा अर्थ आहे राजकुमारी. नमामी. नमामी नावाचा अर्थ आहे नमस्कार. निष्ठा. निष्ठा नावाचा अर्थ आहे विश्वास. नवेशा. नवेशा नावाचा अर्थ आहे भगवान शिव. नीलजा. नीलजा नावाचा अर्थ आहे निळे कमळ. निषादी. निषादी नावाचा अर्थ आहे प्रेमळ आणि आनंदी. नुपूर. नुपूर नावाचा अर्थ आहे पैंजण आणि पायल. नेत्रा. नेत्रा नावाचा अर्थ आहे डोळे. नेहा. नेहा नावाचा अर्थ आहे प्रेमळ. नंदिनी. नंदिनी नावाचा अर्थ आहे कामधेनू. नियारा. नियारा नावाचा अर्थ आहे सुंदर. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक अवश्य करा आणि तुम्हाला असेच सुंदर सुंदर व्हिडिओ बघायचे असतील तर तुम्ही माझा मराठी उखाणे आणि बरंच काही हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन करता बेल आयकॉन प्रेस करा.